चौकोन रचनेतला पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्य बघा, कर्ण दिला असता चौरस काढणे. प्रश्न तेरावा आहे आणि प्रश्न बघा, नऊ सेमी कर्ण असणारा चौरस काढा. आपल्याला चौरसाचा कर्ण दिलाय आणि कर्ण दिलेला आहे, त्या कर्णाचा आधारे आपल्याला चौरस काढायचा आहे. तर मग काय करायचं, दिलेला कर्ण अगोदर पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित काढायचा आहे. पट्टी घ्या, पट्टीने नऊ सेंटीमीटर लांबीचा एशी कर्ण काढा. अंतर बरोबर घ्या, बघा त्याला नाव द्या ए, इथे ए, इथं सी. हा एशी कर्ण काढल्यानंतर तुम्हाला तो कर्ण दुभागायचा आहे. काय करा, कंपासमध्ये किंवा कंपास या ए बिंदूवर ठेवा. निम्म्या निम्मा इथपर्यंत अंतर असेल त्याच्यापेक्षा जास्त अंतर घ्या. इकडे वरच्या बाजूला आणि खाली असा कंस करा. कंपास उचला, अंतर बदलू नका. सी बिंदूवर तंतोतंत ठेवा. केलेला कंस छेदून घ्या. असं छेदल्यानंतर दोनही छेदनबिंदू पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित जोडा. तंतोतंत जोडा, घाई करू नका. असं जोडल्यानंतर तुम्हाला ह्या रेषेला नाव द्यायचं इथे एक्स, इथे नाव द्यायचं वाय. त्याचप्रमाणे या छेदनबिंदूला, आता ही जी छेदनबिंदूंना तुम्ही नाव दिली एक्स आणि वाय, या ठिकाणी या दोन्ही रेषा जिथं छेदतात त्या ठिकाणी ओ नाव द्या. दिलं ओ नाव, ओके. मग आता कंपास घ्या. कंपास घेतल्यानंतर तुम्हाला या कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवायचं आहे. ठेवलं आणि ए एवढं अंतर घ्यायचं आहे. बघा, ए किंवा सी एवढं ओ बिंदूवर ठेवून आणि वरच्या बाजूला इकडे कंस करा, खालच्या बाजूला कंस करा, याला कंस, ओके. मग आता केलेल्या कंसाला नाव द्या. या ठिकाणी या इथे या कंसाला नाव द्या बी, या कंसाला नाव द्या इथे सी, सॉरी डी नाव द्या, हां डी नाव द्या, दिलं नाव, ओके. पट्टी घ्या, पट्टीच्या साहाय्याने ए बी तंतोतंत जोडा.
त्यानंतर बी सी तंतोतंत जोडा. त्यानंतर डी सी जोडा. त्यानंतर ए डी जोडा. अशा प्रकारे कर्ण दिला असता चौरस रचना करता येते. धन्यवाद.